पर्यंत कसं ठेवू?
गेले सहा वर्षापासून आपण
नाही ना, खूप जागा नाहीये ती सगळ्यांची जाऊन आता त्यांची पण दिली.
पाचशे पंचावन्न मूर्ती पाच रुपयाला एक मूर्तीची संकल्पना आणली आहे. Maharshinagar, Mukundnagar, Salisbury park, market yard या परिसराचे नागरिकांसाठी आणलेली आहे.
होते तिथे.
आणायचं कारण असं होतं की कोरोनामध्ये एक परिवार माझ्या दुकानात काही खरेदीला आले होते. त्यांच्याबरोबर त्यांचा लहान बाळ आला. तो म्हणला, पप्पा आपल्याला यावर्षी गणपती बसवायचे आहेत. तर त्या त्यांचे पप्पा म्हणले, नाही आपल्याकडे ऐपत यावेळी पैसे नाही आहे, आपण पुढच्या वर्षी बसवू. तर तो वाक्य मला कुठेतरी खटकला. त्या वर्षी आपण एकशे अकरा मूर्ती आणली, अकरा रुपयेमध्ये दिली. तर दो ते मूर्त्या दोन तासात संपली. तेव्हापासून गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपण हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. आता गेले सहा वर्षापासून पाचशे पंचावन्न मूर्ती पाच रुपयाला मूर्ती हे मी देतोय. मी देणार कोण कोणच नाहीये, हे गणपती बाप्पा करतात आणि मी देतोय. माझ्या घरी गणपती विराजमान कधी आजपर्यंत केलेलं नाहीये, परंतु हे पाचशे परिवार ज्यांच्या घरी मूर्ती जाते ते माझे परिवार आहे आणि तिकडे हे मूर्ती स्थापना होतीये, याचा मला खूप आनंद होतोय.